नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधील सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. टॉप क्वालिटीचा माल खरेदी करून मिळेल लोणी मार्केट येथे खात्रीशीर व योग्य दरात. शेतकरी मित्रांनो, सर्व क्वालिटी गाई आहे, टॉप क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला लोणी मार्केट व इतर मार्केटमध्ये गाई खरेदी करायची असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. खात्रीशीर व योग्य दरात गाय तुम्हाला खरेदी करून मिळेल. सडाची व अंगाची बोली मिळेल. टॉप क्वालिटी खरेदी करायची असतील तर लवकरात लवकर संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, मंगळवार व बुधवार 2 दिवस लोणी मार्केट असतं. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी संपर्क करा. हिशोबामध्ये गाय खरेदी करून मिळेल.
सोडून घेऊ तिथं भेटल्यावर.